जय श्रीकृष्ण माऊली, कशा आहात? छान आहात ना? मजेत? आता तुकाराम महाराज हरिपाठ चालू आहे बघा. हा दुसराच अभंग आहे. ह्याची पण आपण प्लेलिस्ट बनवणार आहोत. एकनाथ बाबाची प्लेलिस्ट बघता की नाही? बघा आता तुकाराम महाराज हरिपाठ हे आपण नीट लक्ष देऊन ऐका बरं, म्हणजे आपल्याला समजेल तुकाराम महाराजांनी पण या अभंगाद्वारे काय सांगितलं आहे ते. चला वळू या अभंगाकडे. गोपाल कृष्ण महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. पहाटेचे प्रहरी म्हणा हरी हरी, तया सुखासरी नाही दुजे. केशवा वामन नारायण विष्णू कृष्ण संकर्षणु राम राम. माधवा वामना श्रीधरा गोविंदा अच्युता मुकुंदा पुरुषोत्तमा. नरहरी भार्गवा गोपाळा वासुदेवा ऋषिकेशा पावा स्मरण मात्रे. तुका म्हणे आता नामी भावे राये, तेव्हा होय साय पांडुरंग. गुरुराया चरणी मस्तक ठेविला, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. पहाटेच्या प्रहरी म्हणा हरी हरी, तया सुखासरी नाही दुजे. सकाळी सकाळी हरिनाम घ्या, हरी हरी म्हणा, त्याच्या सुखाला वानच राहणार नाही. तया सुखासरी नाही दुजे. एवढं त्याला सुख भेटल का बघायलाच नको. प्रहर किती आहेत बघा, चार प्रहर आहेत आहेत ना, आणि चारच युग पण आहेत. तर जो सकाळचा प्रहर आहे तो कृतयुग आहे. कृतयुग कसं आहे? कृतयुगामध्ये म्हणजे चांगलं वातावरण असं होतं ना कृतयुगामध्ये. त्याच्यानंतर त्रेत, त्याच्यानंतर द्वापर आणि त्याच्यानंतर कली. म्हणून तुकाराम महाराज सांगतात का सकाळी सकाळी तुम्ही हरिनाम घ्या.
कारण भगवंत ऐकतो आणि ते नाम श्रेष्ठ राहील असं तुकाराम महाराज सांगतात. दुपारच्या टायमाच्या नंतर कोणतं चालू होतं? द्वापर युग आणि रात्री कलियुग. म्हणून आपण नामस्मरण कधी करावं हे पण तुकाराम महाराजांनी समजून सांगितलेलं आहे. पहिले गावाकडं चार वाजता उठायचे. काय कारण होतं का? सत्ययुग लागत होतं आणि त्या सत्ययुगाच्या टायमातच सडा सारवण रांगोळी एकदम प्रसन्न वाटत होतं. काकडा भजन पूजन सकाळी राहायचं. आता आता सत्ययुग कुठं जातं काही समजत नाही. जे कलियुगात वावरतात ते सकाळी उठत नाही आणि जे सत्ययुगात अजूनही त्यांना असं वाटतं मी सत्ययुगात आहे, ते सकाळी लवकर उठून पूजाविधी करतात, नामस्मरण करतात. कलियुगामधले मनुष्य त्याच्या तोंडाला हरिनाम येत नाही, येतच नाही. तो कलीसारखा मातळलेला असतो, दुष्ट असतो, राक्षस असतो. म्हणून पंढरपूरचे पांडुरंग आहेत ना विटेवर उभे, त्यांनी डोळे झाकून घेतलेत. कर बाबा, तुला काय करायचंय ते कर, मी नंतर तुझा पेपर घेतो, आता नाही. कर तुला काय करायचंय आता. असं हे कलियुग आहे बघ. केशवा, वामना, नारायणा, विष्णू, कृष्ण, संकर्षण आणि रामराम हे असे नावं आहेत भगवंताचे. तुकाराम महाराज म्हणतात हे भगवंताचे नाव तुम्ही घ्या, हे श्रेष्ठ आहेत आणि हे घेतलेच पाहिजे. माधवा, वामना, श्रीधरा, गोविंदा, अच्युता, मुकुंदा, पुरुषोत्तमा. तुकाराम महाराज म्हणतात हे भगवंताचे नाव आहेत, हजार नाव आहेत, हजार, एकच नाही. पण हे आपण मुखामध्ये घेतले पाहिजे, कधीतरी आणले पाहिजे हे मुखामध्ये, कारण ह्याच्यातच आपलं सुख आहे. नरहरी भार्गवा, गोपाळा, वासुदेवा, ऋषिकेशा पाव स्मरण मात्रे. संत तुकाराम महाराज म्हणतात गोपाळा, वासुदेवा, ऋषिकेशा, मी तुझं स्मरण करत आहे आणि तू सत्वर आम्हाला पाव. विष्णू सहस्त्रनाम याच्यामध्ये हे सगळे भगवंताचे नाम आहेत, पण तुकाराम महाराज याच्या पुढे काय म्हणतात हे ऐका. तुका म्हणे एका नामी भाव राहे, तेव्हा होये साहे पांडुरंग. तुकाराम महाराज म्हणतात का एकच नाम धर तू, एवढे विष्णू सहस्त्रनाम घ्यायची तुला गरज नाही. एका नामावर तू भाव ठेव, तेव्हा तुझा उद्धार होईल. तू सगळीकडं जर बसलास ना घोटाळत तर तुझा उद्धार होऊ शकणार नाही. म्हणून एका नामावर तू भाव ठेव, तेव्हा तुला तो भगवंत सहाय्य करील. द्रौपदीसारखं. आपण काय करतो? सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. आपण भटकतो. आता शिवरात्री आली की आपण लगेच तिकडे जातो. आपलं एका नामावर स्मरण होत नाही, म्हणून आपल्याला असं भटकावं लागतं. एका नामावर जर आपण ठाम राहिलो तर तुकाराम महाराजासारखं भगवंत गरुड घेऊन येईल आणि आपल्याला घेऊन जाईल. गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. म्हणून तुकाराम महाराजांचे हे शब्द ध्यानात घ्या आणि आपला उद्धार करून घ्या.